बघूयात. आगामी निवडणुकांच्या तोंडावर nashikमध्ये काँग्रेसला मोठं खिंडार पडतंय. काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार शिरीष कुमार कोतवाल यांनी भाजपा प्रवेश करायचं ठरवलं आणि मंत्री girishmahajan यांच्या उपस्थितीमध्ये शेकडो समर्थकांनी भाजपात प्रवेश केला.
डोक्यावर असाच हात कायम ठेवावा एवढी मी गिरीश भाऊंना विनंती करतो. शिरीष भाऊंना त्यांचं, शिरीष भाऊ 2 मिनिटं.
ए येलो शर्ट वाल्याला कर रे.
हा भाऊ आपण.
येलो येलो
या राज्याचे नेते, जलसंपदा मंत्री, उत्तर महाराष्ट्राचे आपले नेते माननीय गिरीश भाऊ, आमदार राहुलदादा आहेर, आमदार राहुल ढिकलेजी, माझ्याबरोबर जे नुकते प्रवेश करतायत ते आमचे गुरुवर्यच म्हटलं तरी काही हरकत नाही, सुमितजी बग्गा, आणि माझ्यासमोर बरोबर समावेत सगळे जी भाजपामध्ये प्रवेश करतात, तर प्रत्येकाचं नाव उल्लेख करून मी वेळ घेत नाही, परंतु बरीचशी या ठिकाणी उपस्थित मंडळी, आज मी आपल्या सगळ्यांच्या समावेत भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतोय.
चंद्र करना. हॅलो. हो, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. हं, हं.
खऱ्या अर्थानं सगळ्यांच्या भुवया उंचावल्या की उजव्या विचारसरणीचा मध्ये डाव्या विचारसरणीचा माणसाचं काय काम, परंतु खऱ्या अर्थानं गेल्या 3 महिन्यापूर्वी
हो हो हो. हं. ओके.
आपल्या विभागाचे आमदार राहुलदादा आहेर यांची माझी भेट झाली एका कामाच्या निमित्तानं, आणि अचानक त्यांनी माझ्यासमोर एक प्रस्ताव ठेवला की भाऊ तुम्ही भाजपात या ना. आणि मी खऱ्या अर्थानं सांगतो, मी काँग्रेसमध्ये थोडा नाराज होतो आणि त्या ठिकाणून त्या ठिकाणी खतपाणी मिळालं आणि मी भाजपामध्ये येण्याचा निर्णय घेतला. याला कारण या देशाचं कणखर नेतृत्व सन्माननीय नरेंद्रभाई मोदी, या राज्याचे दमदार मुख्यमंत्री देवाभाऊ फडणवीस आणि गिरीश भाऊ महाजन यांच्या नेतृत्वाखाली विश्वास ठेवून मी या ठिकाणी प्रवेश करतोय. आमचं कुठलेही किंतु परंतु नाही.